दारूसाठी पैसे मागितल्याच्या कारणावरून मुलावर बापाने कुऱ्हाडीनं आणि चाकूनं वार करून गंभीर जखमी केल्याची घटना बुधवारी 31 जुलै रोजी 2:30 वाजण्याच्या सुमारास कर्नाळ वसंतदादानगर, तालुका मिरज येथे घडली. विनायक तातोबा नरळे, वय 26, राहणार वसंतदादानगर, कर्नाळ असे जखमी मुलाचे नाव आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी बाप तातोबा नामदेव नरळे, वय 50 याला अटक केली. याबाबत सुवर्णा तातोबा नरळे, वय 48 यांनी सांगली ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. तातोबा नरळे आणि मुलगा विनायक दोघेही मजुरीचे काम करतात. विनायकला दारूचे व्यसन आहे. दारू पिऊन तो कुटुंबियांना त्रास देत होता. त्यामुळे आईवडील दोघेही वैतागले होते. बुधवारी दुपारी 2:30 वाजता दोघेही माधवनगर येथे झाडे तोडून मजुरीचे पैसे घेऊन दुचाकीवरून घरी आले. या पैशाच्या वाटणीवरून बाप लेकात वादावादी झाली. विनायक यानं दारूसाठी पैसे मागितले. त्याचा राग आल्याने तातोबा नरळे यानं तू रोज दारू पिऊन मला आणि पत्नीला त्रास देतोस, तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत दरवाजाच्या मागे ठेवलेली लाकूड तोडण्याची कुऱ्हाड आणि चाकू घेऊन विनायकवर हल्ला केला. त्याच्या पोटावर, छातीवर आणि पाठीवर कुऱ्हाडीनं वार केले. या हल्ल्यात विनायक रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याला 108 रुग्णवाहिकेतून उपचारासाठी सांगलीच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झाले असून तात्काळ वडिलांना पोलिसांनी अटक केली आहे.